जनतेचा बुलंद आवाज, महाराष्ट्र न्यूज. नांदगाव शहरात प्रभू श्रीराम जयंती व पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी. नांदगाव शहरात प्रभू श्रीराम जयंती व पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य अशी संवाद्य मिरवणूक देखील शहरातून काढण्यात आली. मिरवणुकीत रथमध्ये श्रीराम यांचे सुशोभीकरण करून ठेवण्यात आलेली होती. भगवे ध्वज, शुभेच्छांचे बॅनर देखील लावण्यात आलेले होते. मिरवणुकीत केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार, भाजपा जिल्हा अध्यक्ष शंकरअण्णा वाघ, राजाभाऊ बनकर, पंकज खताळ, दत्तराज छाजेड, धनराज मंडलिक यांनी हजेरी लावली. मिरवणूक बघण्यासाठी मोठी गर्दी दिसून आली. यावेळी हुतात्मा स्मारक मिरवणुकीतील श्रीराम भक्तांनी रेल्वे कर्मचारी यांच्या वतीने पाणी पाऊच वाटप करण्यात आले. गांधी चौक सकल हिंदू समाजतर्फे मिठाई वाटण्यात आले. यावेळी मिरवणूक शहराच्या प्रमुख मार्गाने शनी मंदिर चौक, हुतात्मा स्मारक, पोलीस स्टेशन रोड ते आपल्या प्रमुख मार्ग. यावेळी नांदगाव शहरातील जय श्रीराम जय श्रीराम या घोषणाने नांदगाव शहर परिसर दुमदुमले होते. नांदगाव शहरातील मोठ्या संख्येने श्रीराम भक्तांनी डीजेच्या तालावर ठेका घेताना यावेळी मिरवणुकीत महिला, पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीराम भक्तांनी हजारोच्या संख्येने बघण्यास मिळाला, तर फटाक्यांची आतिषबाजीकडे संपूर्ण शहराचे लक्ष वेधले होते. मिरवणूक नांदगाव शहरातील हजारोंच्या संख्येने श्रीराम भक्त उपस्थित होते. यावेळी मिरवणूक पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या संपन्न झाली, तसेच पोलीस प्रशासनाचे मोलाचे सहकार्य लाभले. The महाराष्ट्र न्यूज, नांदगाव.